Kantola, कंटोलाची भाजी बनवायची आहे. कशी आहे दादा? 100 रुपये पाव. कंटोलांची सुकी भाजी. आता आईने Kantola आपली कट केली, फक्त वाटण बारीक करून घेतली.
हा वाटण, कोथिंबीर,
अशा थोडीशी आपण वाफेवर ठेवली, आपोआप पाट्या निघायला लागल्या. लाल मिरची, तेल, चवीप्रमाणे मीठ.
तेल
Kantola टाकले त्याच्यात, हळद, मसाला.
आणि चला.
फायनली बघताय तो वाटण टाकते आता आई. तयार आहे या जेवायला. तर नमस्कार मंडळी, मी ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी आज आलतो कर्जतला फिरायला, तर जाता जाता रस्त्यामध्ये भेटली ती म्हणजे Kantola. आणि कसं आहे, पहिला पाऊस पडला म्हणजे या भाज्यांची आठवण येते आणि आताच ती तुम्हाला खायला मजा येणार आहे, बघायला मजा येणार आहे. Kantola सोबत अजून बरंच काय दाखवतोय बघा, या नवीन रेसिपीचा आनंद घ्या. तेव्हा इथं कर्जतला आलोय, मस्त शवला पण आहे तिथं, पण आपण शवलाची भाजी ऑलरेडी दाखवलेली आहे, पण आपला पाहिजे आता Kantola, कंटोलाची भाजी बनवायची आहे. ही बघ, आज पहिल्यांदा मस्त भाजी निवडत आहे.
नाही, ही भाजी मी नेहमी निवडते.
आपला बरं व्हिडिओला पाहिजे ते आई मस्त आपला निवडून पण दिली मोठे मोठे, त्यात भरपूर Kantola त्यांच्याकडं. कसे आहे दादा? काय 100 रुपये पाव. आता सुरुवात आहे ना, म्हणजे पहिला पाऊस पडलाय म्हणून ती महाग आहेत, नंतर कमी होत आहे ना, एकदम कमी होईल ना. हे बघ, अर्धा
ते कसली पण आहे.
किलो मस्त घेतली.
ते हे ना वडी.
हे बघ, इथं आलूची पानं पण आहेत. ताईच्याकडे चिंबोऱ्या आहेत. ताई चिंबोऱ्या कशा?
500 रुपये.
500 रुपयाला किती आहेत पण सांगा, 500 रुपयाला किती आहेत दाखव.
काय?
हे बघ, आलूची पानं घेतली, आलू वड्या पण बनवायच्या बस 20 रुपये फक्त.
स्वस्त आहे, 20 रुपये जुळी आणि एकदम ताजी टवटवीत पान आहे.
हे आज काय काय घेते काय समजत नाही. कुड्डू पण घेतली,
कुड्डू पण आहे आणि
टाकलाय का?
नाही शेंगा, शेकट्याच्या शेंगाची पाला.
हे शकटाच्या शेंगाची पाला, शकटाच्या पाला,
आणि हे कसं आहे आळू?
तेरा पण टेरा पण आहे, टेरा.
तेरा पण आहे, तेरा पण आहे.
चिंबोऱ्या बघताय 500 रुपयाच्या, 500 रुपयाच्या चिंबोऱ्या आहेत.
दादा घ्या ना लवकर.
तुम्हाला या कर्जतला येणाऱ्या जाणाऱ्या रोडला या भाज्या रस्त्याला अशा बसलेल्या असतात. तर चला, मस्त भाजी घेतली. आता भाजीची रेसिपी तुम्हाला 100% बघायला भेटेल. काय बनवतो मग आज?
Kantola.
कंटोळची भाजी,
हा, कंटोलाची भाजी करते सुकी.
कंटोलांची सुकी भाजी.
ठीक आहे, चल काय काय कशी बनवते आई ती बघूया आपण.
या.
तर आता आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात होत आहे, कंटोळाची भाजी, सुकी Kantola.
हा. कंटोलाची भाजी सुकी.
फायनली आईचा तो चिराचा कटर आला, ऑनलाईन मागवला. ती पहिली कट करतोस ना, कट करून झाल्यानंतर वापरत असेल का?
हा वापरतोय मग असं आठ्या करायला तर बिया करायला त्रास नाही देत मग. आता अशा शाप नका निघतील.
असं आहे का? बघताय आपली Kantola मस्त आता आईने ती कटिंग करायला घेतली.
नका निघत नाही.
ते मस्त आईने Kantola आपली कट केली. ती कट का केलीत ना, त्याचं काय करणार आहे, ते हाट्या काढून दाखव पहिल्या, अशा की कसा प्रॉब्लेम येत आहे.
असं प्रॉब्लेम म्हणजे अशा निघत नाही ना, जरत अशा अशा जरत मास नका शाप निघतात.
हां, म्हणजे मासामध्ये फिट बसलेत ना, म्हणजे हाट्या निघत नाही.
हा नाही, वाफव ठेवले ना जरा 5 मिनिट का निघतात.
ठीक आहे, मग पहिला वाफव ठेवून बघू, नंतर दाखवू कशा आपोआप निघतात ते.
हां
आता आईने केले सुरुवात, पहिला उकडते ना.
हां, थोडी वाफ घेते, 5 मिनिट वाफ घेते, म्हणजे हाट्या पटकन निघते ना. तर अशा हाट्याला त्रास देतात त्या बिया.
यो बघा छोटा वांडर बसला इथं, माकड बसलाय का रे? माकड बसलाय वरती.
त्याच्यात टाकते पाण्यात.
पाणी गरम केला उकळत टाकते का ते?
हां हां, जरा वाफवत होते, मग वाफवत ठेवलं कशा हाट्या पटकन निघतात. अशा हाट्या शाप नका करतात, निघत नाही.
थोडीशी वाफेवर त्यांना वाफ देत आहे,
पटकन सोपी होते करायला हाटे. 5 मिनिट.
फक्त 5 मिनटं झाकण.
हां
चला ठीक आहे, फक्त 5 मिनटं वाफवणार आहोत आपली Kantola.
तरी वाटण तयार करते कंटोलाचं.
कोण कोण खाईल सांगा पहिला.
Kantola कोण?
मी अजिबात नाही.
कंटोलांसाठी वाटण घेतलंय, म्हणजे वाटण बनवते पहिला कंटोलांचं वाटण.
कंटोलन टाका.
तो काय मिक्सरमध्ये.
हा, मिक्सरमध्ये आहे काय पाटा आहे.
चला आता आई बोलतो पाटा नाही का, मग गावान जावं लागेल वाटाला.
मग गावाला जाऊ त्याला बेलपारला वाटायला.
आपल्या तिकडे Kantola वाफेवर ठेवलीत आणि इथं आणि वाटणाचं सामान कटिंग करायला घेतलंय, म्हणजे बारीक करतंय जेणेकरून मिक्सरमध्ये लवकर वाटण होईल.
तयार.
वाटणासाठी मिरची, बघते मिरची, भाजलेला कांदा, आलं लसूण आणि कोथिंबीर.
हां
चला एवढा साहित्य घेतलं आहे आणि वाटण बनवण्यासाठी,
हां, वाटण वाटते कंटोलांचं साहित्य सगळं वाटण. हां हां, वाटण वाटण फक्त वाटण, कोथिंबीर.
वाटणसाठी ना फक्त वाटण. चला आपली Kantola आता थोडीशी वाफेवर ठेवलेली उकडत, मस्त. आता हाट्या वाटण वाटायला गेली सुरुवात आहे नी.
ह्या हाट्या हा पटकन निघ.
बारीक करायला लागेल ना, थोडंसं पाणी घेत आहे कारण बारीक करायचं ना आपल्याला, बारीक वाटायचं.
हा, पाणी पाणी टाकतो.
बघा आपलं वाटण मस्तपैकी एकदम आईने बारीक करून घेतलं आहे, वाटलं एकदम. चला आता बाकी पुढची प्रोसेस चालू करू. बघा आई बघते पहिली निघतायत का.
निघते.
हां ते बघ आपोआप निघाले, म्हणजे मगाशी ताकद लावायला लागत होती, आता आपोआप निघाली. चला मस्त वाफवली, थोडीशी बोलतो थंड करून देत आहे. तर बघा कशी, बघा पटापट, बघा मगाशी ताकद लावून पण निघत नव्हती. बघा कशा थोडीशी आपण वाफेवर ठेवली तर आपोआप हाट्या निघायला लागल्या, म्हणजे एकदम इझिली हाट्या निघायला लागल्या बघा. नाही तर मगाशी आपण जो ट्राय मारली तेव्हा अजिबात हाट्या निघत नव्हत्या. ही आयडिया आहे, म्हणजे आईची टेक्निक आहे हाट्या काढायची. बघतात मस्त आता आईने हाट्या वगैरे काढून घेतल्यात सगळ्या. आता करताय कटिंग करायला सुरुवात. दोन दोन तुकडं करता का फक्त?
हा, दोन दोन तुकडे करते बघ. अर्धा तास गेला असता तरी हाट्या निघल्या नसत्या. 2 मिनिटांनी काम झालं हाट्या काढून.
मस्त आयडिया वापरली. आणि कोण कोण अशा हाट्या उकडून काढतात ना ते कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्हाला पण समजू कोण कोण उकडून काढतात आणि कोण डायरेक्ट काढतात. आता ही भाजी बनवायला सुरुवात करते, कारण कांदा कापायला केली सुरुवात. झाला कांदा झाला, लाल मिरची आणली आईने, लाल मिरची कडक. आईने आता बनवायला केली सुरुवात, कारण सगळं आईचं प्रिपरेशन झालं आहे. आईचं नेहमीचं साहित्य बघताय, मसाले तर तेच आहेत आपले, फक्त वाटण असणार आहे, बाकी तेच मसाले, हळद मसाला, चिकन मसाला, हळद लसूण. आता मस्त तवा ठेवलाय. सगळ्यात पहिला तेल,
तेल, कढीपत्ता,
कढीपत्ता,
मिरची,
मिरची,
कांदा.
कांदा, सोबतच मीठ, चवीप्रमाणे मीठ. आला लसूण आपला वाटणामध्ये आहे, त्याच्यामुळे आईने याच्यात नाही टाकला.
हा, वाटणार त्याच्यात टाकला मग जास्त तिखट होईल भाजी. आली जास्त जरा कांदा मरून.
हा कांदा मारून थोडा कांदा शिजवताय.
पाणी पडलेलं आहे ना. टाकते Kantola.
चला Kantola टाकली त्याच्यात.
Kantola Kantola टाकली.
कांदा शिजवला थोडासा आणि टाकले Kantola.
हा, हळद,
हळद. कंटोळांची भाजी आई बनवते मस्त सुकी सुकी भाजी.
मसाला
मसाला,
लाल झाला जरा ना. Kantola मसाला नाही हा, सब्जी मसाला आहे.
सब्जी मसाला, चिकन मसाला नाही आहे, सब्जी मसाला आहे.
नाही,
आज मॅजिक मसाला आणलाय.
यो मॅजिक मसाला.
चला थोडंसं पाणी घाल त्याच्यात.
थोडं पाणी टाकतो, मीठ मसाला जिरला पाहिजे.
आता काय टाकतं?
वाटण
वाटण. चला आपला वाटण बनवलाय, फायनली बघताय तो वाटण टाकते आता आई.
वाट चवीप्रमाणे वाटण
जेवढी भाजी त्याला लागेल तेवढंच वाटण
वाटण बस.
आणि मस्त तो मिक्स करून घ्यायचा.
सगळं टाकून झालंय, थोडी वाफ घ्यायची ना उतरायचं.
झाला काय?
झाला झाला,
चला बघताय मस्त जवळजवळ आपली कंटोलांची भाजी तयार आहे.
तयार झाली.
बघा भाजी आपली मस्त रेडी झालेली आहे.
खावायला लगेच. चला
मस्त आता प्लेट आपली प्लेट भरू कडक. मस्त आईनी बनवली आपली कंटोळाची भाजी. डिश तयार आहे या जेवाला. तर मंडळी बघितलीच असाल आपली कंटोळाची भाजी, जी Kantola कुठून आली? कर्जतवरून आली Kantola. आणि ती भाजी आपण बनवली किचनमध्ये. आईची रेसिपी आणि मस्त एकदम सिंपल रेसिपी बनवून दाखवली, त्यांची पद्धत दाखवली. त्यांची हाट्या निघत नाही तेव्हा आईने काय केलं, उकडली. तर पूर्ण तुम्हाला पद्धत आहे व्हिडिओमध्ये, व्हिडिओ बघा, एकदा ट्राय नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आईची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल लाईक करा, शेअर करा. चला भेटू मग सगळं मिळून होते. बाय.